नमस्कार. मुलं आत्मविश्वास का गमावून बसतात? आज आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत. मुलांच्या चुका आपण वारंवार दाखवत असू, विशेषतः त्या पॉइंट आऊट करत असू, त्याच त्या चुका पुन्हा पुन्हा त्यांना त्याची जाणीव करून देत असू, त्या चुकांबद्दल आपण अत्यंत नकारात्मक पद्धतीने बोलत असू किंवा त्याबद्दल त्याला दोषी ठरवून त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असू, तर मुलं आत्मा आपला आत्मविश्वास गमावून बसतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपण मुलांच्या बाबतीमध्ये जर तुलना करत असू, म्हणजे मुलाचं वागणं, त्याचं बोलणं, त्याचं अभ्यासातलं पुढे असणं, खेळामध्ये बक्षिसं मिळवणं, स्पर्धांमध्ये विशेषतः बक्षिसं मिळवणं, या सगळ्यांच्या बाबतीत किंवा रंगावरून, उंचीवरनं, स्वभावावरनं, या सगळ्या बाबतीत जर आपण मुलांची तुलना इतरांशी करत असू तर लक्षात ठेवा की प्रत्येक मुलाचा असा स्वतःचा एक टाईम झोन असतो, त्याची एक स्वतःची गती असते, त्यानुसारच त्या त्या क्षेत्रात मुलं प्रगती करत असतात. आणि जर तुम्ही हे विसरून त्यांची तुलना करत राहिलात तर मुलं त्यांचा आत्मविश्वास गमावून बसतात. मुलांनी चुका केल्यानंतर आपण जर अति कडक बोलत असू, अत्यंत वाईट पद्धतीने त्यांना आपण बोलत असू, तर मुलांचा आत्मविश्वास नक्कीच ढळतो. आपल्याला काहीच जमणार नाही, काहीच येणार नाही, आपल्या आईवडिलांचा आपल्यावर अजिबात विश्वास नाही, आपण प्रयत्नसुद्धा करू शकत नाही, इतकं ते स्वतःला अंडर एस्टिमेट करायला लागतात. त्यामुळे मुलांनी चुका केल्यानंतर जरूर त्यांना आपल्याला चुका दाखवायला हव्या आहेत, परंतु त्या किती आपण नकारात्मक पद्धतीने बोलतोय, किती कडक होतोय, किती टाकून बोलतोय, किती टोचून बोलतोय, ह्याहीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. पुढे आपण मुलांकडनं अपेक्षा करणं अजिबात चुकीचं नाही, पण अवास्तव अपेक्षा होत आहेत का? मुलाचं वय, त्याची समजून घेण्याची क्षमता, त्याच्या ॲबिलिटीज, त्याचं त्याची अभ्यासातली गती किंवा त्याची स्वतःची आवड, या सगळ्यानुसारच मूल त्याची प्रगती करत असतं. त्यामुळे मुलाकडनं अपेक्षा करणं अजिबात चूक नाही, पण अवास्तव अपेक्षा होत आहेत का? म्हणजे मूल जर साठ टक्के मिळवत असेल आणि आपण एकदम नव्वद किंवा ऐंशी टक्क्याची अपेक्षा करतोय का? मुलाची धावण्याची गती, जर तो खेळत असेल तर त्याची किती गती आहे आपल्याला माहीत असतं. त्याच्या गतीनुसार, मग ती अभ्यासातली असो किंवा अभ्यासेतर बाकीच्या कार्यक्रमांमधली असो, ती गती समजावून घेऊया, आपलं मूल आधी जाणून घेऊया आणि मग त्याच्याकडनं अपेक्षा करायला हरकत नाही. प्रत्येकच क्षेत्रामध्ये मूल हे उच्च दर्जाची प्रगती करेल असं जर आपण समजत असू तर ती अवास्तव अपेक्षा आहे. पुढे म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट आपल्या मुलासाठी स्वतः करता आहात का? त्याला प्रयत्नच करू देत नाही आहात का? थांब, आण आण मी करून देते किंवा मी करून देतो असं सारखं म्हणत असाल, प्रत्येक गोष्ट जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत असाल तर मुलांना स्वतःला कधीच अनुभव घेता येणार नाही. चुका झाल्या तर त्या चुका कशा दुरुस्त करायच्या, प्रॉब्लेम आला तर ऑप्शन कसे शोधायचे हे मुलांना अजिबात कर कळणार नाही.
एका प्रकारे आपण आपल्या मुलांना परावलंबी बनवतो आहोत हे विसरू नका. म्हणून मुलांसाठी सगळ्या गोष्टी आपणच करणं हे अगदी चुकीचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय की या सगळ्या गोष्टींमुळे मुलांची सेल्फ एस्टीम पूर्णपणे खच्ची होते. मुलं आपला आत्मविश्वास गमावून बसतात. म्हणून पालकांनो, एक लक्षात ठेवा, या चार पाच गोष्टी मी तर म्हणेन करेन कराच तुम्ही, की अजिबात तुलना करू नका, अवास्तव अपेक्षा ठेवू नका, मुलांसाठी प्रत्येक गोष्ट तुम्हीच करू नका किंवा मुलाला त्याच्या चुका झाल्यानंतर खूप जास्त कडक भाषेत नका बोलू, त्याच्या चुका दाखवताना थोडं संयमाने बोला. धन्यवाद.